shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. गेल्या साडेतीन वर्षापासून रखडलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार जिल्हा प्रशासन आणि ग्रामपंचायत विभागाने तयारी सुरू केली आहे. या तयारीचा भाग म्हणून निवडणुकीसाठी आवश्यक असणाऱ्या मतदान यंत्रांची प्रथम तपासणी सुरू करण्यात आली आहे. नगरजवळील केडगाव येथील भारत निवडणूक आयोगाच्या गोडाऊनमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सहा हजार मतदान यंत्रे उपलब्ध करण्यात आली असून या यंत्रांची प्रथम तपासणी गेल्या सोमवारपासून सुरू आहे. पुढील आठवड्यात बुधवारपर्यंत ही तपासणी सुरू राहणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. स्तनपान हे नवजात बाळाच्या पोषणासाठी, प्रतिकार शक्तीसाठी आणि मातांच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. सध्याच्या काळात बाटलीने दूध पाजण्याचे प्रमाण वाढत आहे, मात्र यातून बालकांचे कुपोषित होण्याचे प्रमाणही वाढण्याची शक्यता आहे. महानगरपालिका, नगर बालरोग तज्ज्ञ संघटना व Rotary Club of Ahmednagar Central यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक स्तनपान सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. मागील भांडणाचा राग मनात धरून दोन तरुणांनी दुचाकीवरून जाणाऱ्या युवकाला अडवून त्याच्या डोक्याचे केस व भुवया कापून मारहाण आणि धमकी दिल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी रशीद मनूर शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. असद जुबेर सय्यद आणि अहमद आसिफ शेख अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. दोघांनी पाय तोडून टाकू अशी धमकी देत व्हिडिओ बनवला. रशीदने तिथून पळ काढला आणि त्यांनी कुटुंबियांना माहिती दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. पोलीस उपनिरीक्षक जय गागुर्डे तपास करत आहेत. अहिल्यानगर महापालिकेतर्फे बोल्हेगाव परिसरात डेंग्यू मुक्त अभियान पार पडले. या प्रसंगी आयुक्त यशवंत डांगे यांनी नगर यांनी नागरिकांच्या घरोघरी जाऊन पाणी साठ्याची तपासणी केली. यावेळी माजी सभापती कुमारसिंह वाकळे, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, प्रभाग अधिकारी निखिल फराटे, डॉक्टर अरुण पंढरकर, मीराबाई नरवडे, उमेश भोईटे, आरोग्य अधिकारी doctor Satish Rajukar, doctor Dilip Bangal, doctor Shilpa Chelva, doctor Srushti Bansode आदींसह आदी उपस्थित होते. भिंगार येथील पुरातन शनी मंदिराचा दुरुस्तीचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागला आहे. तत्कालीन खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी मंजुरी केलेला विकास निधी आता उपलब्ध झाला आहे, अशी माहिती भिंगार छावणी परिषदचे उपाध्यक्ष वसंत राठोड यांनी दिली. राठोड म्हणाले, या कामासाठी डॉक्टर विखे यांनी खासदार निधी मंजूर केला होता, पण भिंगार छावणी परिषदच्या प्रक्रियेमुळे आवश्यक असलेला सर्व प्रशासकीय परवानग्या, प्लॅन मंजुरीसाठी बराच पाठपुरावा करावा लागत आहे.
शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.